Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार, थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
भारताचे मुख्य न्यायाधीश bhushan gavai यांच्यावर एका वकिलाने भर कोर्टात बूट फेकण्याचा प्रयत्न केला. या घटनेचा देशभरात निषेध व्यक्त केला गेला, पण सरन्यायाधीशांनी मात्र संबंधित वकिलावर कुठलीही कारवाई केली नाही किंवा कारवाईचे आदेशही दिले नाही. मात्र आता सरन्यायाधीश भूषण गवईंनी मौन सोडलंय. या प्रकरणावर आता CJI bhushan gavai यांनी पहिल्यांदाच आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयात त्या दिवशी जे घडलं त्यामुळे मला धक्का बसलाय, असं गवई भर कोर्टात एका सुनावणी दरम्यान म्हणाले आहेत. पुढे नेमके काय म्हणाले bhushan gavai, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. सर्वोच्च न्यायालयात सोमवारी म्हणजे 6 ऑक्टोबरला वकील राकेश किशोर यांनी CJI गवईंना बूट फेकून मारण्याचा प्रयत्न केला होता. सर्वोच्च न्यायालयात यामुळे गोंधळ उडाल्यानंतर सरन्यायाधीश bhushan gavai यांनी वेळ न दवडता प्रकरणावर युक्तिवाद सुरू ठेवावा असे निर्देश इतर वकिलांना दिले होते. 3 दिवस या प्रकरणाची देशभरात चर्चा होत असताना सरन्यायाधीश bhushan gavai मात्र शांत होते. आता त्यांनी यावर आपली पहिली प्रतिक्रिया दिली आहे. लाईव्ह लॉने दिलेल्या बातमीनुसार bhushan gavai म्हणाले की माझ्या भावाला आणि मला त्या दिवशी घडलेल्या प्रकारामुळे मोठा धक्का बसलाय, मात्र माझ्यासाठी हे प्रकरण आता विस्मृतीत गेलं आहे, असं सुद्धा सरन्यायाधीश गवई म्हणाले आहेत. सर्वोच्च न्यायालयात एका सुनावणी दरम्यान वरिष्ठ वकील गोपाल शंकर नारायणन यांच्याशी झालेल्या चर्चेदरम्यान सरन्यायाधीश गवई यांचं हे विधान समोर आलंय. सरन्यायाधीश bhushan gavai आणि न्यायमूर्ती के विनोद चंद्रन यांच्या खंडपीठासमोर एका खटल्याची सुनावणी सुरू असताना 71 वर्षीय वकील राकेश किशोर यांनी कोर्ट क्रमांक 1 मध्ये प्रवेश केला आणि सरन्यायाधीश बसलेल्या पीठावर बूट फेकण्याचा प्रयत्न केला. मात्र तिथे उपस्थित असलेल्या सुरक्षा रक्षकांनी वेळीच हस्तक्षेप करत वकिलाचा प्रयत्न हाणून पाडला. ANIने दिलेल्या वृत्तानुसार सदर वकिलाला सुरक्षा रक्षक घेऊन जात असताना त्यांनी सनातन का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान अशी घोषणाबाजी केली. ज्या प्रकरणातल्या युक्तिवादामुळे वकील राकेश किशोर यांनी सरन्यायाधीश bhushan gavai यांच्यावर बूट फेकण्याचा प्रयत्न केला होता, त्या खंडपीठात न्यायमूर्ती उज्ज्वल भुयान हेही होते. त्यांनी या हल्ल्याबाबत बोलताना तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. ही घटना सर्वोच्च न्यायालयाचा अपमान आहे. गवई भारताचे सरन्यायाधीश आहेत, हा विनोदाचा विषय नाहीये, असं उज्ज्वल भुयान म्हणालेत. मात्र या संपूर्ण प्रकरणानंतर हल्ला करण्याचा प्रयत्न करणाऱ्या राकेश किशोर यांनी माफी मागायला नकार दिला. दरम्यान खासदार निलेश लंके यांनी वकील राकेश किशोर यांना दिल्लीत गाठलं आणि लंकेंनी या घटनेचा अनोख्या पद्धतीने निषेध नोंदवला.
निलेश लंकेंनी वकील राकेश किशोर यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आणि संविधानाची प्रत भेट म्हणून दिली. यावर निलेश लंके म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाचं संविधान निर्माण केलं. संविधानाचं संरक्षण करण्याची जबाबदारी सर्वोच्च न्यायालयाची आहे. भारताचे सरन्यायाधीश bhushan gavai यांच्याबाबत जो प्रकार घडला तो एका व्यक्तीचा अवमान नसून संपूर्ण देशाचा अवमान होता. जे कृत्य घडलं त्याचा शांततेच्या मार्गाने निषेध करण्यासाठी मी आंबेडकरांचा फोटो आणि संविधानाची प्रत घेऊन आलो, असं सुद्धा लंके म्हणाले. दरम्यान सरन्यायाधीश bhushan gavai यांनी वकील राकेश किशोर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यास नकार दिला असला तरी सर्वोच्च न्यायालय बार असोसिएशनने त्यांच्यावर कारवाई केली आहे. वकील राकेश किशोर यांची तात्पुरती सदस्यता रद्द करण्यात आली आहे. तसेच त्यांच्यावर सर्वोच्च न्यायालयात प्रॅक्टिस करण्यावरही बंदी घालण्यात आली आहे. तसेच राकेश किशोर यांच्याविरुद्ध बंगळुरूमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. ऑल इंडिया ॲडव्होकेट्स असोसिएशनचे अध्यक्ष भक्तवचल यांच्या लेखी तक्रारीवरून मंगळवारी संध्याकाळी बंगळुरूमधल्या विधान सौधा पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या संपूर्ण प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं काय आहेत? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी पाहत रहा Mumbai Tak.